काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात रंगू लागली आहे. भाजप प्रवेशासाठी गोरंट्याल भाजपमधील बड्या नेत्याच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत पदाधिकाऱ्यांनी विरोधात काम केले. पक्षश्रेष्ठीकडून अपेक्षित साथ न मिळाल्याने गोरंट्याल यांनी वेळोवेळी उघड नाराजी व्यक्त केली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यात महानगरपालिकेची निवडणूक देखील होणार असून अशा स्थितीत गोरंट्याल भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यासाठी भाजपमधील बड्या नेत्याच्या संपर्कात असल्याची सूत्रांनी माहिती दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालन्याचा दौरा नसून हस्ते प्रवेश होणार याकडे चर्चा रंगलेली आहे. दरम्यान गोरंट्याल यांच्या भाजपात पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. भाजपमधील प्रवेशावर गोरंट्याल यांनी थेट बोलणं टाळत आपल्या शेरोशायरीच्या अनोख्या अंदाजातून अर्थ काढलाय.
विषय असा आहे की तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं जातं आहे, चर्चा आहे. काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली. अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये? तशी काही आहे भावना मनामध्ये का उगाच ह्या अफवा आहेत?
मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतोय. आईना बनने का हर्जाना मुझे भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ बस अब बिखरना है मुझे, ये बताए मुझे सादे दिल और कितने इम्तिहान लेना है मुझे. शायरी ज्याला कळतं त्याचा पूर्ण माझ्या मनाचे आता माझ्या मनात जेवढं ते मी शायरीमध्ये सांगून दिले आहे तुम्हाला.
आता बिखरणार आहात तुम्ही.
बरं.
तुमच्या काँग्रेसमध्ये बिखरण्यावरती काही तुम्हाला कोणी प्रतिक्रिया मिळते का नाही?
मी त्याच्यावर तुम्हारी हजारे सवालों से न जाने कितने राज को पर्दा करती है.
हे राज किती दिवस राहणार आहे असं?
मी आता सांगितलं, बघू.
परवा दिवशीच आपण बॉम्बस्फोट करणार आहे असं म्हटलं तर काय असणार बॉम्ब?
नाही, ते वेगळं बॉम्बस्फोट होतं. त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा खोतकरने जे केलं आहे, तर ते असं आम्ही कोणी फॅमिलीवर जायचं नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं. पण त्यांनी माझ्या फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे. त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट्स देऊन की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे.